हाय, मी कोकणची कन्या सपना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे संकष्टी, तर त्यासाठी मी इथे काय काय जेवण बनवणार आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी आता चवळीची भाजी शिजायला ठेवलेली आहे आणि त्यानंतर हे इथे खोबरं किसून ठेवलंय, बघतायत तुम्ही. आता ते मोदक बनवणार आहे, रव्याचे मोदक बनवणार आहे. तर रव्याच्या मोदकाची जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे ऑलरेडी, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलीच आहे, तर तुम्ही जाऊन चेकआउट करा. आणि नंतर त्यानंतर आता मंथन गेलाय क्लासला, तबला क्लास आहे, तबला क्लासला गेलेला आहे, मंगेश गेलेत सोडायला. तर आज मला आराम भेटलाय, जेवण लवकर लवकर म्हणजे लवकर बनवायचं त्यासाठी मी नाही गेली. आणि दाखवते मी तुम्हाला काय काय आज बनवणार आहे ते. आणि त्यानंतर संकष्टी आहे तर चंद्रोदय आहे साडेनऊ वाजता. तर मी रोजच्या जे संकष्टीला असेल तर त्यावेळेला काय करते की लवकर जेवून घेते, म्हणजे असं टायमावर नाही हे करत. आणि त्यानंतर जो अंगारकी संकष्टी असते ना त्यावेळेला मात्र मी टायमावरती उपवास सोडते. तर दिवसभर असं काही खात नाही, फक्त एखादं एक दोन फ्रुट्स खायचे बस, कारण की ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा त्रास होतो त्यामुळे. मी आज चवळीची उसळ चवळीची उसळ ठेवलेली आहे, तर थोडी शिजत आलेली आहे. आता पाणी कमी झालं की बंद करेन. बाकीचं सगळं फोडणी केलेली आहे, जसं आपण नॉर्मल भाजी बनवतो तशीच बनवलेली आहे. त्यानंतर इथे हे बनवणार आहेत मी मोदक बनवणार आहे, तर त्यासाठी हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. आणि हे बाकी तुम्ही काळं बघतायत ना, तर हे ना मोठे मोठे त्याचे स्लाइस निघाले होते, तर त्याच्या मी काय केलं मिक्सरमधून एकदा बारीक करून घेतलं, त्याच्यामध्ये तसे दिसत आहेत. आणि आता कुकर लावलेला आहे, कुकर थंड झाला की मी डाळ आणि हे बनवणार. कुकरला कुकर आता थंड होते, कुकर झाल्यानंतर मी इथे थंड झाल्यानंतर मी डाळ आणि डाळ आणि भात लावलेला आहे. तर थंड झाल्यावर मी इथे फोडणी करेन. त्यानंतर आज बनव पापड दुपारीच तळून घेतले. आणि भाजी भाजी मी ह्या साईडला ठेवते, ह्या गॅसवरती, इकडच्या गॅसवरती ठेवते. आता फोडणी घातलेली आहे त्यानंतर तर ही भाजी इकडे ठेवते आणि दुसरी दुसऱ्या गॅसवरती मी इथे गोडी डाळ बनवून घेते. आणि या डब्यांमध्ये तुम्ही आता बोलत असाल तर एकामध्ये मी लसूण ठेवलेली आहे, त्यानंतर एकामध्ये कढीपत्ता, खाली टिश्यू पेपर टाकल्यानंतर काही खराब होत नाही. आणि ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे कोथिंबीर. तर हे असे कंटेनर आहेत माझ्याकडे प्रत्येक, म्हणजे अद्रक वगैरे ठेवायला. तर आता डाळ फोडणीला घालून घेते मी, गोडी डाळ बनवणार आहे, तर ती फोडणीला घालते आणि विदाऊट वाटणाची बनवणार आहे मी आज, जास्त काय असं वाटण वगैरे नाही घालणार आहे. तर कारण की आता भाजी पण भाजी पण वाटण घालून बनवलेली आहे मी त्यासाठी.
आणि गोडी डाळीची रेसिपी, तर गोडी डाळ तुम्ही बोलत असाल की गोडी डाळीची रेसिपी आहे ती मी आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे, आधीच अपलोड केलेली आहे. तर त्याला फोर के आपले व्ह्यूज झालेले आहेत, तर तुम्ही जाऊन चेकआउट करा. गोडी डाळ कशा पद्धतीने बनवते मी, तर ह्याचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर. I think to के झालेले आहेत, टू टू के झालेले आहेत. आणि इथे गोडी डाळीची फोडणी झटपट अशी गोडी डाळ बनवते. तर इथे मस्त असा गरम झालेला आहे, टोप गरम झाला आता. त्यानंतर तेल टाकून घेते. गोडी डाळ पटपट अशी म्हणजे जिरं मोहरी टाकून असंच बनवायची आणि लसूण आणि कढीपत्ता जराशी टाकून. आणि इथे डाळ अशी मस्त उकडलेली आहे, बघतायत तुम्ही, डाळ पण उकडलेली आहे. तर अशी फोडणीला द्यायची. तर मी पटकन फोडणीला देते आणि नंतर बोलते. इथे गोडी डाळ फोडणीला दिली, बघू शकतात मस्त अशी झटपट अशी गोडी डाळ आपली झालेली आहे आणि वास पण सुंदर येतोय. विदाऊट विदाऊट वाटणाची गोडी डाळ, म्हणजे वरण, तुम्ही लोक वरण बोलत असाल तर आम्ही आमच्याकडे कोकणात ह्याला गोडी डाळ बोलतात. तर बघताय तिथे मस्त अशी गोडी डाळ रेडी झालेली आपली. आणि थोडंसं वरतून ह्याच्या कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टाकायची, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग झटपट अशी आपली गोडी डाळ झालेली आहे आता रेडी. आणि या साईडला भाजी शिजते, चवळीची उसळ. आणि इथे ऑलमोस्ट अशी आपली उसळ झाली आता. आता गॅस बंद करते, कारण की आपल्याला चपातीसोबत खायची आहे ना, त्याच्यामुळे कसं एवढंसं मी याच्यात पाणी ठेवून दिलेलं आहे. आणि इकडे आपले मस्त गोडी डाळीला पण उकळी आलेली आहे आता. तर इथे आता गॅस बंद करते मी हा. आणि त्यानंतर हे सारण बनवून घेते, जे आपण मोदकासाठी वापरणार आहे हे बनवून घेते आणि त्यानंतर मग चपातीचं पीठ मळून ठेवते. आणि इकडे आता ना माझी भाजी पण झाली, त्यानंतर भात झाला, डाळ पण झाली. आणि आता इथे मी ना पीठ मळून घेते चपातीचं. मोदक पण बनवणार आहे, पण सवय झाली आहे चपातीची तर चपाती लागणारच, तर चपाती पण करून घेणार. चपातीचं पीठ मळून घेते आणि त्यानंतर मग ते सारण आहे ना, वा सारण ते ते भाजून घेणार मोदकासाठी. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, जे मला प्यायला लागते गरम पाणी, तर ते पियाय गरम करायला ठेवलं, तोपर्यंत पीठ मळून घेते. आणि जर तुम्ही जर जेवण बनवत असाल तर पहिली सगळी तयारी असेल तर एक तास पण लागत नाही, म्हणजे एक तासाभरात आपलं जेवण होऊन जाते.
तर असे जर तुम्हाला असं प्रिपरेशन करून ठेवायचं पहिल्यांदा की काय बनवायचं हे जर तुम्हाला माहिती असेल तर अर्धा एक तासामध्ये आपलं सगळं जेवण रेडी होते. आणि मी आज जेवणाला आज काय काय बनवलं आहे, जे बनवणार आहे आणि जे बनवलेलं आहे ते ते मी तुमच्यासोबत आता शेअर करते, कारण की आज नैवेद्य पण द्यायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे, वाडी दाखवायची, तर त्यासाठी. तर बाकीचं सगळं झालेलं आहे, तर तुम्ही बघितलात भात झालेले, पापड पण मी दुपारीच तळून ठेवलेले, कारण की मंथन आणि मंगेश त्यांचा उपवास नव्हता, तर त्यांच्यासाठी मी पापड पण दुपारी तळले होते, त्यातलेच थोडेसे ठेवून दिलेले. आणि हे सगळं असं मॅनेज करून ठेवलात ना तर एक तासाभरामध्ये आपलं जेवण होऊन जाते. आणि मी Basundi पण बनवलेली आहे, तर कशाची Basundi आहे हे मी तुम्हाला आता थोड्या वेळातच दाखवणार. तर इथे माझं पीठ मळून झालंय, बोलता बोलता मी तुमच्यासोबत आता पीठ पण मळून घेतलं, बघू शकता तिथे पीठ मळून घेते. आणि चपात्या मी नंतर करेन, पहिल्यांदा ते सारण भाजून घेते, म्हणजे ते थंड होईपर्यंत माझ्या चपात्या होतील आणि म्हणजे गरम गरम असे मोदक झाले की मग नैवेद्य द्यायला बरं. तर मी तुम्हाला नंतर दाखवते. अजून दिवाबत्ती पण करायची, आता दिवाबत्ती करते आणि मग हे घेऊनच येतील मंथनला, सव्वा सात साडेसात पर्यंत येतील. आता वाजलेले आहेत पावणे सात होत आलेले आहेत, तर पावणे सात होत आलेले आहेत म्हणजे सात वाजता सुटतो तो. तर ते घेऊन आल्यानंतर मग परत लवकरच जेवण, म्हणजे लवकरच जेवतो. मोस्टली आम्ही तसं साडेआठ पावणे नऊ वाजता बसतो जेवायला, आता अलीकडेच बसतो जेवायला, कारण की माझा ऍसिडिटीचा त्रास जास्त वाढलाय, त्यामुळे लवकरच जेवण करतो, म्हणजे कसं डायजेस्ट पण व्यवस्थित होते, तर त्यासाठी. तर इथे पीठ पण मळून झालं मस्त असं. आणि त्यानंतर आता सारण भाजून घेते. आणि त्याचा जो पूर्ण व्हिडिओ आहे ना, जे आपले मोदकाची रेसिपी रव्याचे मोदक, तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेलाच आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि
ॐ नमस्ते। त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्ता त्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आसि नित्यम्।
तर दिवाबत्ती झाली नाही ते मंथन आता परत आल्यानंतर स्टडी करायला बसेल, कारण की आता एक्झाम चालू आहे ना त्यामुळे. आणि दिवाबत्ती करता करता इकडे माझे स्तोत्र पण चालू असतात. तर आणि त्यानंतर आता मोदकाची तयारी करून घेते, म्हणजे गरम गरम मोद मोदक झाले की मग कसं वाडी करायला बरी. तर इथे आता मंगेश आलेत भाजी बिजी घेऊन, सगळी फ्रूट्स वगैरे भाजी घेऊन. मंथनला येता येताच सगळं घेऊन आले, तुम्ही बघताय आता इथे हे म्हणजे सकाळचा टिफिन असतो, त्यामुळे कसं भाज्या लागतातच, सकाळची एक संध्याकाळी एक भाजी अशी लागते. तर हे इथे सगळं आता नंतर साफ करून ठेवेन थोड्या वेळानंतर. तर इथे पहिल्यांदा मी आता मोदक बनवून घेते. तर रव्याचे मोदक बनवलेले आहेत आज, आणि जास्त काही बनवणार नाही, एक अकरा झाले तरी बस आहेत आपल्याला. एवढं कसं आता आणि एक नवीन डिश बनवलेली आहे, तुम्हाला मी दाखवतेच पुढे मी काय काय बनवलेलं आहे ते.
तर इथे रव्याची जी मोदकाची रेसिपी आहे ती मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि तिथे मी रव्याचे मोदक कसे बनवतात तर ह्याचं मी पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये तिथे अपलोड केलेला आहे. तर हे रव्याचे मोदक झटपट असे होतात आणि जर पीठ तुमच्याकडे नसेल ना तांदळाचं म्हणजे मोदकाचं पीठ नसेल तर तुम्ही रव्याचे बनवू शकतात पटकन. तर एकदम बारीक रवा पाहिजे त्यासाठी. तर हा इथे र हिचे हे टाकलेले आहेत पानं मी जी आपण तुम्ही बघितलेले आहेत की गावाला मी जे मोदक बनवलेले हळदीची पानं त्याच्यामध्ये, आणि असे पाकळ्या करून असं मोदक बनवायचे. परफेक्ट असे होतात, अजिबात कुठेही तुटत नाही, काय कुठेही खराब होत नाही आणि आतल्या साईडून असे प्रेस करत यायचे. आणि आता मी इथे उकडायला ठेवते मोदक, सगळे असे झाले इथे उकडायला ठेवते. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं वरती पाणी टाकायचं, परत पानं टाकायची. पानं टाकल्यानंतर म्हणजे कसं हळदीची पानं टाकली ना की त्याच्यावरती वास छान येतो, तर त्यामुळे कसं आणि तो वरतून थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे चिटकणार नाही. मोदक उकडायला ठेवले ना की वरतून थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर ही पानं पण टाकलेली आहेत, अशी सुकलेली पानं फ्रीजमध्ये ठेवायची स्टोरेजला, तर ती छान राहतात हळदीची पानं आणि त्याच्यामुळे स्मेल पण छान येतो. त्यानंतर इथे झाकण ठेवून देते आणि दहा ते पंधरा मिनटासाठी आपण इथे मी एकदम मीडियम गॅसवरती ठेवणार. तर आजच्या जेवणाला मी बनवलेलं आहे चवळीची उसळ, त्यानंतर गोडी डाळ बनवलेली आहे आणि इथे ठेवलेलं आहे भात आणि चपाती. चपाती तर लागतेच. आणि इथे बनवलेली आहे सीताफळची Basundi. तर ह्याची रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करेन, नक्की चेक करा. आणि इथे आहेत पापड, तुम्हाला दाखवलेच मगाशी पापड. आणि त्यानंतर इथे आहेत लोणचे, हे जे वेगळं लोणचं आहे गावावरून आणलेलं आहे आणि हे जे आपलं रेग्युलरचं मिक्स लोणचं आहे तर ते पण आहे. त्यानंतर आता इथे मोदक बनवलेले, हे असं नैवेद्य बनवलेलं आहे. एका ताटामध्ये अकराच काढलेले आहेत मी आणि एका ताटामध्ये सगळं भात डाळ भाजी चपाती हे सगळं दिलेलं आहे. आणि आता आम्ही आरती करायला बसतो. देवाबत्ती परत एकदा करून घेतली संध्याकाळचं आता आणि नंतर आरती करतोय आता.
मोरया. वार्ता वार्ता विघ्नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जपे मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो शुभ मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती शुभ मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय वाळू तुझ कर्पूर गौरा, दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर भद्रे तारिक संजीवनी जय देव जय देव.
अरे मला काय पण असू, तबला जास्त मला डग्गा आवडला. डग्गा चांगला.
आता आपण मंथनला विचारूया आजची त्याला आज कोणती डिश आवडली. आज जेवणाला काय काय बनवलेलं आम्ही सांग.
आज आम्ही जेवणाला बनवलेलं चवळीची उसळ, चपाती, भात, गोडी डाळ आणि माझं फेवरेट basundi.
चवळीची उसळ, गोडी डाळ, पापड, लोणचं.
तर लोणचं तर आपण बाहेरून आणलेलं, पण तू बनवलास ते basundi. मला सर्वात जास्त basundi आवडली, कारण की basundi अशी basundi होती दुकानावर भेटणार नाही. अरे तो तो जगामधला मोठा शेफ आहे ना, तो सगळे डिशेस ट्राय करतो, तो पण अशी basundi नाही म्हणू शकत. तुम्हाला गॅरंटी देतोय, ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. हा, आणि मम्मीने बनवली basundi मला इचलकरंजी क्षण जास्त आवडलेली.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आणि कमेंट आणि कमेंट सुद्धा दाबा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओ. बाय.